तर आज आजचा असा विषय आहे मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं आपलं घर स्वच्छ असावं आणि स्वच्छ पाहिजे घर. तर आपण घराची कशी सजावट करायची, रूमची सजावट कशी करायची. आपली छोटी रूम असेल आणि झुरळं वगैरे असतील, त्रास झालेला असेल झुरळापासून, तर आपण जे चम्मच वगैरे ठेवतो, हे बघा, असे चम्मच वगैरे ठेवतो, त्याच्यात झुरळं वगैरे पडतात ग्लासामध्ये. तर याला कसं झाकून ठेवायचं, पॅकिंग कशी करायची, तर एक छोटीशी ट्रिक आहे बघा तुम्ही. तर अशी एक बॉटल घ्यायची, बघू शकता आपण व्हिडिओमध्ये. म्हणजे एक अशी बॉटल घ्यायची, त्याच्यानंतर त्याला आहे ना असं कापून घ्यायचं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. बघा, असे हळू आपण कापून घ्यायचे, घाई नाही करायची, हळूहळू कापून घ्यायचे. आपल्या बोटाला लागायला नको, हळूहळू आपण कापायचं आहे. बघा, कापले, असे दोन भाग करून घ्यायचे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, दोन भाग झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण असा हा ग्लास घ्यायचा. ओके, या ग्लासमध्ये चम्मच ठेवायचे, बघू शकता तुम्ही. म्हणजे चम्मच काही स्वच्छ राहतात, कारण घाई गडबडीत आपण कधी कधी धुवत नाही, तर आधी स्वच्छ करून ठेवायचे. आणि हा जो दुसरा भाग आहे बॉटलचा, असं त्याला लावून घ्यायचं. बघा, असं आपण त्याला हा लावू शकतो. तर याला थोडंसं बसत नाही, त्याच्यामुळे थोडी कटिंग करून घ्यायची. एकदम मापामध्ये कटिंग करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, असं त्याला मापामध्ये कटिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर हे बघा, असं लावून घ्यायचं. हे बघा किती छान दिसतंय. म्हणजे आपले हे जबरदस्त पॅकिंग झालेले आहे, बघू शकता तुम्ही.
म्हणजे याचा वापर आपल्याला पटकन चमचचा करता येतो आणि दिसायला पण छान दिसतंय. बघा, तुम्हाला आवडलं तर याचा असा उपयोग करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.